Audio Jungle.
B S four news नेटवर्कच्या बातमीपत्रात आपल्या सर्व दर्शकांचे हार्दिक स्वागत. मुंबईत सत्तावीस जूनपासून राज्य विधिमंडळाचे पावसाळी अधिवेशन. राज्य विधिमंडळाचे पावसाळी अधिवेशन मुंबई येथे गुरुवार दिनांक जून सत्तावीस ते शुक्रवार दिनांक बारा जुलै दोन हजार चोवीस या कालावधीत होणार आहे. राज्याचा अतिरिक्त अर्थसंकल्प दिनांक जून अठ्ठावीस रोजी दोन्ही सभागृहात मांडण्यात येणार आहे. विधानभवन मुंबई येथे विधानसभा आणि विधानपरिषद कामकाज सल्लागार समितीची बैठक झाली. यावेळी अधिवेशनाच्या कामकाजाबाबत चर्चा करण्यात आली. या बैठकीला विधानसभा अध्यक्ष ॲड. राहुल नार्वेकर, विधान परिषद उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, विधानसभा उपाध्यक्ष नरहरी झिरवळ, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, संसदीय कार्यमंत्री चंद्रकांत पाटील, विधान परिषद विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, विधानसभा विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार दूरदृश्य संवाद प्रणालीद्वारे यांच्यासह कामकाज सल्लागार समितीचे सदस्य, विधिमंडळ सचिव जितेंद्र भोळे आदी मान्यवर उपस्थित होते. पावसाळी अधिवेशन दिनांक जून सत्तावीस ते शुक्रवार दिनांक बारा जुलै दोन हजार चोवीस या कालावधीत होणार असून एकूण तेरा दिवस कामकाज चालणार आहे. शनिवार दिनांक एकोणतीस जून दोन हजार चोवीस सार्वजनिक सुट्टीच्या दिवशी विधिमंडळाचे कामकाज सुरू राहील, असे या बैठकीत ठरविण्यात आले. एक report B S four news network.